नमस्कार मित्रांनो.
ते बघा मित्रांनो, आता झाले आमचं फराळाचं बनवून. तर मी आता हे वाढते आमटी आणि इथे आहे भगर. आता स्वयंपाक झाला, म्हटलं खाऊन हा खाऊन घ्यावा.
उपवासाचा पांढरा भात.
पण काय आहे, गरम पण असं होते, नको नको वाटायला लागलं गरमी पाहिजे. मग आता मी तनूचे पप्पा पण आले लवकर. आला की आता वाजले किती?
साडेआठ.
साडेआठ. म्हटलं जाऊ दे, खाऊन घ्या. दोन दोन घास तर खायचे असतात आपल्याला, काही जास्त खायचे असतात का? म्हणून म्हटलं या मित्रांनो, तुम्ही पण फराळाचं काय काय केलं असेल. हे बघा, आम्ही फराळाला काय काय केलंय. ही आहे भगर, आमटी आणि इथे आहे वडे तळलेले. हे बघा, वडे पण आहे. तर कसलं भारी वडे आहे.
बघा.
हम्म, तनिष्का बसली आहे तिथे खायला. तेच तर. चला तर मित्रांनो,
अरे तनू, काय करते? खाती?
चिडकी एवढा नुसतं खातो आणि वरडती.
नुसतं खाता येते. बघा मित्रांनो, आता मम्मी लस्सी देते पप्पांना.
हा, लस्सी पण, भगर पण, सगळंच आहे खायला मित्रांनो.
बघा, याली आता इथं मागायला.
हे बघा, तनिष्का आमची वडे खाते बघ, तिकडेच आहे.
ओके, तिथं आहे, घे हाताने, एकच घ्या हा. इथं मम्मीने लस्सी काढली. आम्ही तर पहिलेच पिली होती, म्हणून आता हे पप्पांना लस्सी दिली मम्मीने.
हे पप्पांचा आता. हम्म चला तर मित्रांनो, या जेव. बघा मित्रांनो, इथे चाललंय आमचं फराळाचं. बघा, हिमांशूच्या ताटात किती वडे, बापरे! आणि माझ्या ताटात बघा.
तू दोन खाल्ले.
<laughs> चला तर मित्रांनो, माझं झालंय. हे लोक लई स्लो जेवतात, मी फास्ट जेवती. हे बघा, इथे आम्ही तिघं बसलोय आता जेवायला. जेवायला मीन्स फराळाचं करायला.
एक घास आम्ही बत्तीस वेळा चावतो, तू आठ वेळा चावते.
मी चौसष्ट वेळा चावती. तर हे बघा, तनिष्का बसली दिवाणवर. तनिष्का काय करते? खायला, या खायला. हे बघा, हिमांशूची मज्जा झाली. आमच्या घरात ना साबुदाणा वडे खूप आवडतात. तर चला मित्रांनो, मी बनवलेलं होतं, भगर पण झाली, संपली, सगळं संपलं, फिनिश झालं. आता सगळ्यांचं जेवण फराळाचं चाललंय. जेवणच म्हणते, फराळाचं चाललं.
चपाती असती तर उरली असती.
हम्म चला आता या जेवायला मित्रांनो. बोलो की जेवायला,
या मित्रांनो, वडे संपायच्या आधी.
खायला. <laughs>